विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला वाव आणि बुद्धीला चालना देण्याच्या हेतूनं अलीबागच्या सेंट मेरी कॉन्व्हेंट शाळेत विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. पर्यावरणाला पूरक असे विद्यार्थ्यांनी बनवलेले वैज्ञानिक प्रकल्पाविष्कार या प्रदर्शनात सादर करण्यात आले. विद्यार्थ्यांनी सादर केलेले हे प्रयोग पाहण्यास पालकांनी गर्दी केली होती. शालेय दशेत असताना विद्यार्थ्यांना असलेली विज्ञानामधील गोडी जोपासण्याची संधी दिली तर भविष्यात हीच मुले नवीन शोध लावून स्वतःचे आणि देशाचं नाव उज्ज्वल करू शकतात. हीच बाब लक्षात घेऊन अलिबागमधील सेंट मेरी कॉन्व्हेंट शाळेने शनिवारी शालेय स्तरावर विज्ञान प्रदर्शन आयोजित केलं होतं. या प्रदर्शनात पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी विविध विज्ञान प्रयोग सादर केले. विद्यार्थ्यांनी जलशुद्धीकरण प्रकल्पापासून वीज निर्मिती, वाहनाच्या धुरापासून शाई निर्माण करणं, टाकाऊ प्लास्टिकपासून रस्ता बनवणे, कागद निर्मिती, सौर ऊर्जा, कागदापासून मूर्ती असे विविध प्रयोग सादर केले. पर्यावरण पूरक उपयुक्त असे विज्ञान प्रकल्प या प्रदर्शनात मांडले आणि त्याची माहिती दिली. पालकांनीही विद्यार्थ्यांचं तोंड भरून कौतुक केलं.
Actually, today, if you look into the environment, environment is in such an dangerous condition. So in order to create an awareness in the students and the public, our students have launched into a theme of reduce, recycle and reuse theme, and based on that, our students have created project waste material and created such a project which uh, enhance how to protect the environment and how to reuse the plastic in various other forms.
मी हा गावासाठी प्रकल्प केला आहे. यात दोन दोन प्रॉफिट आहेत, म्हणजे यात दोन उ आपले उपयोग आहेत. म्हणजे पहिले ना गावात नदी किंवा तळं असतं ना, तर नदीतनं पाणी घेऊन एका धरणात सोडणार, धरणाने इलेक्ट्रिसिटी होणार, त्यामुळे वीज तयार होऊन ला ग गावातली न गावातली इलेक्ट्रिसिटी होणार, त्यामुळे इलेक्ट्रिसिटीची बिल वाचेल. आणि पुढे आम्ही ते पाणी शुद्धीत नेऊ. पहिले त्याच्यात सहा स्टेजेस असतात. पहिला आहे की बाबा दगडांचा, दुसरा आहे रेतीचा, तिसरा आहे आपला पेपरचा आणि चौदा चौथा आहे कोळसाचा आणि पाचवा आहे एअर प्युरिफिकेशनचा आणि सहावा आहे कॉटनचा म्हणजे कापूसचा. त्याच्यामुळे मग पाणी सगळं शुद्ध होतं. त्याच्यातनं छोटे छोटे पार्टिकल्स जे जर्म्स बिम्सचे असतात ते निघून जातात आणि पाणी पिण्यालायक बनतं. हा आमचा या सायन्स प्रोजेक्टवरनं करण्याचा प्रयत्न आहे.